श्रीराम समर्थ. श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज प्रवचन सेवा 19 जुलै. प्रवचनकार सदैव सद्गुरुचरणी नतमस्तक असणाऱ्या संगीत अलंकार रेखाताई गायकवाड, शिर्डी कोपरगाव. सद्गुरू गोंदवलेकर महाराज सांगतात की साधनांची चार अंगे. 19 जुलै या प्रवचनात महाराज सांगतात की साधन करायचे असेल तर साधनांची चार अंगे आहेत. मी जेव्हा भजन करीत असे त्यावेळेस मी आणि देव यांच्याशिवाय मला कोणीच दिसत नसे. तसेच तुम्हाला व्हावे अशी माझी इच्छा आहे आणि तसे तुम्हाला होऊ शकेल म्हणूनच मी सांगतो आहे. प्रपंचात वागत असताना प्रत्येकाने अंतर्मुख होऊन आपले दोष काय आहेत हे हुडकून काढावे आणि घालविण्याचा प्रयत्न करावा. माझे अवगुण मला डोंगरासारखे दिसले पाहिजेत. प्रत्येकजण स्वतःच्या अवगुणांकडे दुर्लक्ष करून दुसऱ्यांच्या अवगुणांकडे किंवा दोषांकडे पाहतो. त्याला स्वतःच्या डोळ्यातले मुसळ दिसत नाही, पण दुसऱ्यांच्या डोळ्यातले कुसळ मात्र मुसळापेक्षा जास्त मोठी दिसते. हेच चुकते ना मग. आपण दुसऱ्यांचे दोष सांगू नयेत आणि परनिंदा करू नये. रोज निजण्याच्या वेळेस आपण दिवसभरात देवप्राप्तीसाठी काय केलं आणि दुसऱ्यांच्या निंदेत किती वेळ घालवला, किती काळ घालवला याचा पाढा वाचावा, म्हणजे चित्तशुद्धी होत जाईल. रोज असे तुम्ही करीत जा, म्हणजे 3 महिन्यात तुमचे चित्त नक्कीच शुद्ध होईल. चित्त शुद्ध करण्यासाठी दुसरा उपाय म्हणजे सत्संग. सत्संग करण्यासाठी संत कुठे पाहावेत? आपण पाहू गेलो तर आपल्याला संत ओळखता येतील का? संत आपल्यासारखेच देहधारी असतात का? हल्लीच्या काळात संत पाहू गेल्यास सापडणे कठीण आहे. अशा वेळी दासबोध हाच सत्संग होईल. समर्थांनी सांगून ठेवले आहे की जी विश्वासाने हा ग्रंथ, जो कोणी दासबोध हा ग्रंथ विश्वासाने वाचील त्याला माझा संग घडेल. आपण संतांना देहात पाहू नये, तर ते जे साधन सांगतात तेच ते होत असे समजावे. त्यांनी 4 गोष्टी करायला सांगितल्या आहेत. 1, निर्गुणत्व कळायला कठीण, म्हणून सगुण उपासना करावी, त्यानेच निर्गुण रहस्य कळेल. दुसरी गोष्ट म्हणजे नम्रता. अभिमानाने परमात्मा दुरवतो, सर्वांशी जो नम्र तो भगवंताला प्रिय असतो. तिसरी गोष्ट म्हणजे अन्नदान. कलियुगात यथाशक्ती अन्नदान करीत जावे, त्याचे महत्त्व फार आहे. चौथी गोष्ट म्हणजे भगवत नामस्मरण अखंड ठेवणे. परमात्मा प्राप्तीसाठी संतांनी नाम ही अजब वस्तू दिली आहे. संत भेटल्यावर काही करायचे उरले आहे असे आपल्याला वाटतच कामा नये.
संत भेटल्यावर काही करायचे उरले आहे असे आपल्याला वाटताच कामा नये. ज्यांना ते वाटते त्यांना गुरु भेटूनही भेट न आल्यास झाल्यासारखेच आहे. आज एक यात्रा केली, उद्या दुसरी यात्रा करायची राहिली अशी इच्छा का असावी? गुरु एकदा भेटला की आता काही कर्तव्यच उरले नाही असे ज्याला वाटते त्यानेच गुरु भेटल्याचे सार्थक केले असे होते. गुरु आज्ञेपरते दुसरे त्याला साधनच नसते. तोच परमार्थ आणि तीच त्याची तीर्थयात्रा होते. आणखी काही करायचे आहे असे त्याच्या ध्यानी मनीही येत नाही. आजचे बोधवचन: अत्यंत चिकाटीने संतांचा समागम करावा आणि त्यांच्या कृपेस पात्र व्हावे. जानकी जीवन स्मरण जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.